साडेतीनशे
हे खायचं, हे खायचं, हे खायचं. काय काकडी खातो?
साडेतीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पन्नास रुपये कॅरेट. तुमचे आहे का? आज किती कॅरेट आणले होते? काय दादू काकडी खायला?
झोप लागते का नाही रात्री? असं नाही करत ना.
साडेतीनशे गेले ना? कुठले दादा? गाव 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 कोणतं तुझं दादू?
तुरवाली.
तालुका
सिन्नर.
सिन्नर. सिन्नर बरोबर सांगितलं. माल काय बाहेर. तीनशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची थोडा खरडा माल आहे. तीनशे नव्वद रुपये कॅरेट. थ्री नाईन झिरो तीनशे नव्वद रुपये कॅरेट. साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे साडेचारशे रुपये कॅरेट. साडेचारशे रुपये कॅरेट शिमला मिरची. चारशे पासष्ट फोर सिक्स फाईव्ह चारशे पासष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे पासष्ट रुपये कॅरेट शिमला मिरची. चारशे पासष्ट चारशे पासष्ट रुपये कॅरेट. दहा हजार शंभरला वीस कॅरेट घ्या. पाचशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटियन का हो? आशा एफ वन. धन्यवाद दादा. एक नंबर तुमचा आहे आज. पाचशे पाच रुपये कॅरेट आशा व्हेरायटी मित्रांनो. आपलं गाव कोणतं?
सोनवाडी.
निफाड. पाचशे पाच. काय भाव गेला? साडेचारशे.
साडेचारशे.
किती तोडा या?
हा शेवटचा आता जमले.
चांगला भाव गेला का हो? कुठल्या गाव कोणतं आपलं?
किमान बारा.
चिमनपाडा, तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
साडेचारशे रुपये कॅरेट. एकदम भारी गेला. नाईस. साडेचारशे रुपये कॅरेट. शेवटचा तोडा मित्रांनो. चौदा किलो वजन. पाचशे एक्कावन्न गेले. एकदम नवा माल आहे का हो? एकदम भारी हा. पाचशे एक्कावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आर एन व्हेरायटी पाचशे एक्कावन्न. हे तीन कॅरेट आहेत. दोन हजार पन्नासला तीन कॅरेट मित्रांनो. सहाशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. हे प्रगती का हो? हा प्रणित व्हेरायटी सहाशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हे पण मोती ठाणा आहे ना.
जे तिकडे लेबर.
बाबा नमस्कार. आपले गिलके काय भाव गेले आज?
तीनशे रुपये.
थोडा माल जुना होता का? तसा पाचशेपर्यंत भाव आहे. ठीक आहे, धन्यवाद. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले थ्री सिक्स फाईव्ह पंधरा किलो वजन, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट.
तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके चारशे रुपये कॅरेट. हे चारशे चाळीस गेलं, हे जरा चांगलं गेलं. कोणती व्हेरायटी? वनिता, एकदम भारी. चारशे चाळीस रुपये कॅरेट. चारशे सहासष्ट गेलं. ठीक आहे.
चांगला भाव गेला ना?
हां, एकदम भारी, चांगला भाव गेला.
चांगला भाव जायला पाहिजे बरं का, म्हणजे शेतकऱ्यांना परवडेल.
ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
पस्तीसशेला सात कॅरेट. नवले पण आहे. तुमचं आहे का नवले साहेब? कुठले आपण? गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? नाशिकचे का? पाचशे रुपये कॅरेट. एकदम भारी हा माल, एकदम भारी. सहाशे रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी. शाईन व्हेरायटी का हो? भाऊ? व्हेरायटी कोणती? शाईन. सहाशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी सातशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी सातशे रुपये कॅरेट. वीस किलो वजन, सातशे रुपये कॅरेट. आठशे पंचवीस रुपये कॅरेट आहे का लेबल? सहा हजार सहाशेला आठ कॅरेट, आठशे पंचवीस. दादा, आपलं गाव कोणतं? वड वाडीवारा आहे, जवळच आहे ना? धन्यवाद. सव्वा आठशे रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी का हो दादा? धन्यवाद दादा. नऊशे अठ्ठावन्न. ही गेली लालू, नऊशे अठ्ठावन्न.
लालू लालू
घ्या बाबा लेबल. नऊशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट सागर काकडी.
लालू लालू.
नऊशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट.
अरे काय नाही, लालूचं काढ रे भाऊ, आपलं नाही काय, लालू काढ. हा ले बोला.
हा, घेतलं नाव.
हा लालू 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 शेठ.
घ्या, चला. ओके. नऊशे नऊशे अठ्ठावन्न. अकराशे अकराशे पंचावन्न. काढ काढ. माल पाहू शकता, अकराशे पंचावन्न. सागर काकडी अशा प्रकार. बोला सेठ. अकराशे पंचावन्न रुपये कॅरेट. अकराशे पंचावन्न रुपये कॅरेट सागर काकडी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कोणचे आहे ना भाऊ आपले?
हे घ्या, कोणाचं आहे?
ये इकडे आपलं घे, ये आपले गिलके ये.
अकराशे पंचावन्न. आज किती कॅरेट आणले?
आज होते ना बेचाळीस.
चांगला भाव गेली आज.
अकराशे पंचावन्न गेली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. एकदम भारी. साडेचारशे गेले का हो? साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी चारशे पन्नास रुपये कॅरेट, चारशे पन्नास. येतात ते ओढायला येतात. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा चायना काकडी नाही, हिचं काही व्हेरायटी सांगू शकता?
कापका कापका
हां परत सांगा.
सीझन टाची कापका.
ओके, पाचशे साठ गेली आज.
हो.
धन्यवाद दादा. पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हां ती अकरा पंचावन्न.
तिकडची काय भाव गेली? अकरा पण.
हां माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
आज पन्नास कॅरेट होती चायना का.
चायना काकडी आज काय भाव गेले दादा?
ती गेली सहाशे सहा सहाशे पंधरा.
सहाशे पंधरा. ओके, अजून बघू कुठपर्यंत जाते भाव मग.
मार्केट खाली आलं. हो हो सर, ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद दादा. सहाशे पंधरा रुपये कॅरेट. दोनशे दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट, दोनशे नव्वद रुपये कॅरेट, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. अशा प्रकारचं त्रिवेणी व्हेरायटीचं वांगं आणले दादाने. दादा किती कॅरेट आणले होते आज?
सेहेचाळीस.
सेहेचाळीस. तीनशे साठ गेले ना आज?
हा,
ओके. बाकी अजून काय म्हणता? बाकी काय आणलं अजून?
वांगेच होते आमचे.
वांगेच होते का? तीनशे साठ रुपये कॅरेट, तीनशे साठ. त्रिवेणी व्हेरायटी तीनशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकतो. चारशे पस्तीस विशाल, चारशे पस्तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. दादू लेबल दे एकदा. चारशे पस्तीस रुपये कॅरेट. बोराळे चारशे पस्तीस. बोराळे म्हणजे चांदवड का? एकदम भारी हा दादा, चांगलं गेलं आज भाव. काल नव्हतं जास्त वांग लिलावात, गावठी वांग नव्हतं. चारशे पस्तीस रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो. हे सव्वा तीनशे गेलं का हो? तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस रुपये कॅरेट लाल वांगे. ठेवा. कोणती मेघना का? मेघना तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. दादा किती माल आणला होता आज? कोणती व्हेरायटी? मेघना. काय भाव गेली आज? Round figure. धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे धन्यवाद. चारशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना व्हेरायटी चारशे पस्तीस रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी चारशे पस्तीस. पाचशे रुपये कॅरेट, पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे पाचशे रुपये कॅरेट,
हे किती?
पाचशे रुपये कॅरेट. द्या लेबल त्यांना. एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा. दादा किती जुना माल आहे हा?
हा जवळजवळ सात आठ महिने झाले.
आठ महिन्यापासून. मग आता संपवायचं नाही का?
नाही, अजून येतोय तर काय.
येत आहे अजून. एकशे नव्वद. धन्यवाद.
किती याच्यावर चोवीस आहे का?
चला बरं आहे. काल पण आणला होता ना? आज किती गेलं? तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास गेले.
आणि काल काय भाव गेला?
काल तीनशे.
चला वाढ आहे काहीतरी, बरं आहे भाव. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. दादांना आलेला आहे तीनशे पन्नास रुपये कॅरेट बारटोक वांगे, बारा किलो वजन. मित्रांनो पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता. सेवन्टी फाईव्ह रुपीज कॅरेट, बारा किलो वजन आहे. अशा प्रकारचा माल झालेला आहे. एकशे चाळीस एकशे चाळीस एकशे चाळीस एकशे चाळीस रुपये कॅरेट लांबडी वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन फोर झिरो, बारा किलो वजन, एकशे चाळीस रुपये कॅरेट. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. थोडी मिक्स साईज आहे. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
सहाशे पाच, सहाशे दहा, सहा पन्नास, सहा पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस शिवही ही कमी.
आठशे एक्क्याऐंशी तुमचा आहे का? आठशे एक्क्याऐंशी आठशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. नऊशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके नाईन झिरो फाईव्ह, चौदा किलो वजन, नऊशे पाच रुपये कॅरेट. नऊशे स नऊशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नाईन सेवन झिरो तुमचा आहे का हो? घ्या भरून आता काय. नऊशे सत्तर रुपये कॅरेट आहे का लेबल बाबू? नऊशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो. नऊशे सत्तर रुपये कॅरेट.
एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन फोर झिरो
हे किती? सहा हाताचं.
सहा कॅरेट एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये कॅरेट वन फोर झिरो.
आपल्या चॅनलचं नाव काय हो?
हां, Hello Market नाशिक. एकशे चाळीस रुपये कॅरेट. एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये कॅरेट. निर्मल काव दादा. एकशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारची दुधी भोपळा मित्रांनो अठरा नग. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा अठरा नग तीनशे तीस रुपये कॅरेट, तीनशे तीस रुपये कॅरेट.
किती? तीनशे पंचेचाळीस.
तीनशे पंचेचाळीस गेले.
नंदू सबका बंधू.
चला धन्यवाद दादा. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट,
अठरा आहे.
तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट.
सुभाष दहा आहे. सुभाष दहा आहे आणि अकरा आहे. हे हे काय केलं रे?
तीनशे पासष्ट
श्रावण आहे.
अशा प्रकारचा माल मित्रांनो तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. भाऊ व्हेरायटी कोणती हो?
तुमच्या दे रे लोटून.
निर्मल.
निर्मल आटे.
चांगला भाव गेला तीनशे पासष्ट. पंच्याऐंशी रुपये ओझं अशा प्रकारचे लहान साईज माल पाहू शकता मित्रांनो. एटी फाय रुपीज, पंच्याऐंशी रुपये ओझं, शंभर रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शंभर रुपये ओझं. एकशे पंधरा, एकशे पंधरा. दादा गाव कोणतं आपलं? हातनोर आहे, दिंडोरी का? ओके धन्यवाद. एकशे पंधरा घ्या. हां मी यूट्यूबर आहे ना जरा, दिंडोरीमध्ये येते ना. धन्यवाद. घ्या. कुठं राहिलं? एकशे पंधरा, एकशे साठ. धवल आहे का ही दादा? धवल एकशे साठ रुपये ओझा अशा प्रकारचा माल पाहू शकता. आता काय एकदम भारी गेला. एकशे साठ रुपये ओझं अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. धवल व्हेरायटी एकशे साठ.
कोणती व्हेरायटी? चांगलं. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो तलवार मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट मिरची. चारशे चारशे रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट. तीनशे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. फायनल तीनशे हा.
हा, दोनशे रुपये.
आणि हा चारशे, शंभर रुपये जास्त. एकशे ऐंशी रुपये मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे ऐंशी रुपये कॅरेट कोबी. शायनिंग एकदम भारी. एकशे ऐंशी रुपये कॅरेट बारा नाग. दोनशे दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट पाच किलो वजन, दोनशे रुपये कॅरेट बीट. ओके, पाच किलो वजन. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारीक साईज माल पाहू शकता. फायनल भाव दोनशे रुपये कॅरेट.
अडीचशे.
दूध द्यायला ना मग. हा, नाही नाही, तीनशे खाली नाही म्हणा.
तीनशे तीनशे
तीनशे रुपये. नाही नाही नाही, राम.
फायनल तीनशेच म्हणताय आता ते.
तीनशे रुपये द्यायचे म्हणजे लायते दोन द्या. या दोन द्यायला घेतात.
तीनशे रुपये कॅरेट.
द्यायला तीनशे.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ए काय को भांडण करते रे?
चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट.
टमाटा काय भाव मागतोय आज?
साडेचारशे म्हणतात.
कोण आहे टमाटावाला?
याची अय अय हिरो,
चांगले आहे.
फायनल भाव साडे चारशे रुपये कॅरेट.
ए हे काय भाव आहे मीडियम?
अशा प्रकारचा माणसं आहे.
ओ टमाटेवाले.
साडेसहाशे. सातशे विकल्या, चौदाचा आरायला म्हणून
साडेसहाशे रुपये दहा सत्तावन्न व्हेरायटी.
तोवाली घ्या, तोवाली बोला ना, ती बाई बोला ना तोवाली.
साडेसहाशे रुपये कॅरेट दहा सत्तावन्न व्हेरायटी.